राम राम मित्रांनो, मी Amol Kolekar Patil. गुजरातमधली बातमी, अत्यंत धक्कादायक बातमी तुम्हाला सांगतो. एक असा समाज आहे जो समाज कोणाच्या अध्यात मध्यात काही संबंध नाही. भारत देशामध्ये सगळ्यात मायनॉरिटीमध्ये जरी आपण बोललो ना तर या समाजाचा उल्लेख येतो. अगदी 44 लाख पूर्ण देशामधून या समाजाची लोकसंख्या आहे आणि 4 ते 5 राज्य पकडली, जसं दिल्ली, राजस्थान, गुजरात, महाराष्ट्र आणि कर्नाटक, हे एवढे राज्य पकडले तर ह्या राज्याच्या पलीकडे हा समाज मिळेल की नाही मिळेल याची देखील शाश्वती कमी. ना कोणाच्या अध्यात असतो, कोणाच्या मध्यात असतो, ना कुठल्या राजकारणाच्या पाठीमागं असतो. फक्त आणि तुम्हाला वाईट वाटेल, मी तुम्हाला आधीच सांगून ठेवतो, दोन आधी समजून घ्या विषय काय आहे तो. भारताच्या विकासामध्ये किंवा भारताला पैसे पुरवण्यामध्ये, टॅक्सेस पुरवण्यामध्ये या समाजाचा नंबर अव्वल आहे. आणि या समाजातील दोन साध्वी ज्या आपल्या पूर्ण परिवाराला सोडून समाजाची आणि आपल्या धर्माची सेवा करण्यासाठी साध्वीमध्ये त्यांचं रूपांतर झालं असेल आणि त्यांनी ती दीक्षा घेतली असेल, अशा दोन साध्वींचा त्यांच्यासोबत वाईट शब्द वापरणं आपल्याला उचित समज राहणार नाही. दुराचार आणि अत्याचार झालेला आहे त्यांच्यासोबत. बातमी आहे गुजरातमधली, ज्या गुजरातमध्ये सर्वाधिक जास्त समाज जैन समाज हा गुजरातमधून येतो. भले तो त्याच्यानंतर परत महाराष्ट्र, मुंबई आणि राजस्थान, गुजरात किंवा आपला दिल्ली, कर्नाटक अशा ठिकाणी जाऊन तो वसला असेल, परंतु मेन मूळ समाज हा गुजरातमधून येतो. त्या गुजरातमध्ये दोन साध्वींसोबत आपल्या लैंगिक अत्याचार झाला आणि ह्या गोष्टीचं 5 दिवस झाले, आज 5-6 दिवस झाले, कुठल्याही प्रकारचं मीडियावरती आलं नाही. का नाही आलं? का तर त्यांची लोकसंख्या कमी आहे, ऑडियन्स नाही भेटणार, लोक ऐकणार नाहीत, लोक बघणार नाहीत, किंवा अजूनही काही त्यांचं असू शकतं, कारण ती बातमी गुजरातमधली आहे आणि देशाचे पंतप्रधान हे गुजरातमधून येतात, म्हणून ही बातमी आली नसेल. पण हे झालं इलेक्ट्रॉनिक आणि प्रिंट मीडियाचं. सोशल मीडियावाल्यांना काय झालंय? तुम्हाला कुठल्या व्यक्तीने दबाव टाकला तुमच्यावरती की तुम्ही अशा प्रकारची बातमी करू नका म्हणून? नाही ना. 5 दिवस होऊन गेले, कोणालाही नाही माहिती ही गोष्ट. शाळेचं आपलं क्रिकेट खेळायचे ग्राउंड होतं, त्या ग्राउंडच्या बाजूला ह्या दोन साध्वी जात होत्या. ह्याच्या एवढ्यापर्यंत सांगितलंय, तुम्हाला ऐकून धक्का बसेल की जो नराधम होते हरामखोर, दोन साध्वींसोबत त्यांनी कृत्य केलेलं आहे. एकाने तिचे हातपाय धरले आणि दुसऱ्याने हा दुराचार केला त्या साध्वींसोबत. अरे तो समाज असा आहे, जैन समाज असा आहे, तो तुमच्या आद्यामध्यात पण नाही पडत, तुमच्या राजकीय पक्षांच्या पाठीमागे पण नाही पडत तो.
चमच्यासारखं तो वागत पण नाही, ह्याची लाल करा त्याची लाल करा. आपला व्यवसाय भला, आपल्या देशासाठी टॅक्स पेड करतात. 44 लोकच संख्या आहे, 44 लाख लोकसंख्या आहे, पण देशामध्ये टॅक्स पेड करणाऱ्यांमध्ये त्यांचं 99, 98, 99% ते येतात जे टॅक्स पेड करतात गव्हर्नमेंटला. वेल एज्युकेटेड आहे सगळे, असं नाही की ते अडाणी वगैरे आहेत. आणि मीडिया का नाही त्यांच्या पाठीमागे उभा राहिला? का तर त्यांची लोकसंख्या कमी आहे किंवा तुम्हाला राजकारणी लोकांकडून दबाव आला. कुणालाच नाही माहिती ही गोष्ट. सोशल मीडिया, गुजरातमधले जे सोशल मीडियावरती आहेत, लाख लाख एक एक करोड फॉलोअर्स घेऊन बसलेले आहेत, काय फायदा तुमच्या सगळ्या एवढ्या गोष्टींचा फॉलोअर्स घेऊन बसलेले, जर तुमच्यामध्ये बोलायची हिंमत नसेल त्या गोष्टींबद्दल तर. अतिशय वाईट घटना आहे आणि कधी प्रशासनाला जाग येणार माहीत नाही, पण जर अशाच प्रकारच्या घटना वारंवार घडत राहिले. आता बघा, मला एक गोष्ट समजली, आम्ही कोणाशी तर बोलत होतो, त्याच्यानंतर मला ही गोष्ट जाणवली की एक जणांनी विचारलं की ह्या गोष्टी सगळ्या आत्ताच का व्हायला लागलेत. ठीक आहे मित्रांनो, ह्या गोष्टी आत्ताच होत नाहीयेत, ह्या गोष्टी ह्याच्या अगोदरही होत होत्या, परंतु राजकीय दबाव असेल किंवा बाकीच्या इतर गोष्टींचा दबाव असेल, त्या दबावापोटी लोक पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट करायला घाबरत होते. ह्याच्या अगोदर कंप्लेंट करत नव्हते, पण आत्ता एकमेकाचं बघून हिंमत यायला लागली लोकांमध्ये आणि लोक पूर्णपणे ओपनली बोलायला लागले या गोष्टीबद्दल आणि पोलीस स्टेशनला जाऊन कंप्लेंट करायला लागले आणि त्याच्यानंतर या सगळ्या गोष्टी बाहेर यायला लागल्या. हे खूप चांगली गोष्ट आहे, म्हणजे हे बाहेर येणं खूप चांगली गोष्ट आहे, हे आरोप अत्याचार होणं ही चांगली गोष्ट नाही, परंतु ज्यांच्यावरती हे झालेलं आहे, होऊन गेलेलं याच्या अगोदर, ते बोलायला त्यांना एक हिंमत मिळाली आणि ते हिमतीमुळे ते बाहेर यायला लागलं, चांगली गोष्ट आहे. पण आत्ता तरी प्रशासनाने जाग व्हावं. आजपर्यंत तुमच्या बऱ्याचशा गोष्टी हे दाबून टाकल्या गेल्या किंवा दाबल्या गेल्या, तुमच्यापर्यंत ते पोहोचल्या नाहीत, पण ज्या ज्या तुमच्यापर्यंत पोहोचलेल्या गोष्टी आहेत त्याच्यावरती तर तुम्ही कडक कायदे करा, कडक त्याच्यावरती ॲक्शन घ्या. देशातली जगातली सगळ्यात महान आपण आपली लोकशाही सांगतो गर्वानी, त्याच लोकशाहीमध्ये जर आपल्या संत साध्वींची उपाधी संतांसमोर असते, संतांमध्ये असते आणि आपण बोलतो भारत देश हा संतांची भूमी आहे, जर त्या संत जर सुरक्षित राहत नसतील तर काय फायदा आहे संतांच्या भूमीला आपण नावाने ओळखण्यामध्ये? ज्या भूमीला संतांची भूमी आपण समजतो त्याच भूमीमध्ये जर आपले संत सुरक्षित राहत नसतील, अरे साध्वी म्हणजे त्या एक आपण मातोश्री म्हणतो, साध्वीश्री म्हणतो, त्यांना आई समान मानतो. आणि बिचारा खरं सांगतो, तो जैन धर्मातला कुठलाही व्यक्ती असेल, फार कमी अशी लोकं असतील जे राजकीय ह्याच्यामध्ये जात असतील, परंतु त्या लोकांना काहीच पडलेलं नसतं, म्हणजे ते कोणाच्या अध्यात्मात पण असतात, एकदम एका साईडला त्यांचा त्यांचा व्यवसाय करतात, त्यांचं त्यांचं पैसे कमवतात आणि समाजसेवा करतात.
सगळ्यात जास्त डोनरमध्ये जर कुठलं नाव असेल ना, ह्या जैन धर्माचं नाव आहे. सगळ्यात जास्त टॅक्स पेयरमध्ये जर कुठलं नाव असेल तर ह्या टॅक्स पेयरमध्ये जैन धर्माचं नाव आहे. सगळ्यात जास्त वेल एज्युकेटेड 98-99% साक्षरतामध्ये आहेत जैन धर्म. आणि यांच्या साधू संतांना जर सुरक्षित वाटत नसेल इथं आणि ते जर सुरक्षित राहत नसतील, त्यांच्यावरती जर फिरणाऱ्या त्यांच्या साध्वी आहेत आपल्या, ह्यांना जर सुरक्षा मिळत नसेल, आणि तेही गुजरातसारख्या ठिकाणी, बाकीच्या बंगाल बिंगालमधून आपण अपेक्षा सोडून दिलेली आहे सगळ्या गोष्टींची, पण गुजरातसारख्या एखाद्या डेव्हलप सिटीमधून, डेव्हलप स्टेटमधून, ज्या राज्यामधून देशाचे पंतप्रधान येतात, ह्या राज्यामधून अशी घटना घडणं अत्यंत भयानक आहे आणि न पटणारी गोष्ट आहे. सोशल मीडिया असेल, प्रिंट मीडिया असेल, खरं सांगतो तुम्हाला, मला पण ज्या वेळेला कळलं त्याच्यानंतर मला राहिलं नाही की हा व्हिडिओ बनवण्यासाठी. तुमच्यापर्यंत जर ही बातमी पोचली नसेल आणि तुम्ही देखील सोशल मीडियावरती असाल, तुमचं ते आद्य कर्तव्य आहे यार. भले इलेक्ट्रिक मीडिया, प्रिंट मीडिया त्यांच्या त्यांच्या काही कारणांमुळे त्यांनी नसेल ही बातमी केली, पण सोशल मीडियावरती जी कामं करतात, डिजिटल मीडियावरती जी कामं करतात, तुम्हाला कोणी नाही अडवलं, तुम्हाला ना कोणी बोलणार आहे. तुमच्यामध्ये जर तुम्हाला वाटत असेल की हे देखील आपल्या समाजातील, हे देखील आपल्या देशातल्या माता भगिनी आहेत, बनवा. कुठल्याही राजकीय दबावाला बळी न पडता बनवा व्हिडिओ, बोला. प्रत्येक गोष्टींवरती बोललं पाहिजे, पण ह्या गोष्टीवरती जास्त बोललं पाहिजे, कारण साधू संतांवरती हल्ले, साधू संतांवरती असे लैंगिक अत्याचार आपल्या देशाला शोभणाऱ्या गोष्टी नाही. त्या संतांची भूमी बोलतो आपण भारत देशाला, भारत माता की जय बोलतो, पण याच भारत मातेच्या जर मुली सुरक्षित राहत नसतील, एवढा मोठा देशातला जगातला सगळ्यात चांगला कायदा, ज्युडिशरी आपली न्यायव्यवस्था काही कामाची नाही जर तुम्ही न्याय देत नसेल एखाद्या पीडित व्यक्तीला, तर शरम वाटते आज. एवढं सगळं घडून जर मीडिया देखील दाखवत नसेल ना, असेल त्यांच्या वैयक्तिक काही कारण, आपल्याला त्याची काही घेणं देणं नाही, पण ज्याचे डिजिटल मीडियावरती जे पोरं काम करतात, जे इन्फ्लुएन्सर आहेत मोठे मोठे लाख लाख करोड करोड सबस्क्रायबर फॉलोअर्स घेऊन बसलेले आहेत, तुमच्याकडनं ही अपेक्षा नव्हती. अजूनही वेळ गेलेली नाही, बोला. अजूनही पीडित आरोपींवरती कुठल्याही प्रकारचं ॲक्शन घेतलेलं गेलं नाही आहे. पीडित, सॉरी माफ करा, पीडित व्यक्तींना ज्या नराधमांनी त्रास दिलाय, ज्यांनी अत्याचार केलाय, त्या हरामखोरांवरती कुठल्याही प्रकारचं ॲक्शन घेतलेलं गेलेलं नाही. त्यामुळे तुम्ही बोला, आवाज उठवा. मी तरी नाही स्वतःला थांबवू शकलो. जय शिवराय, जय मल्हार.